घेतलेलं आहे बघा.
आता गुरुकुलमध्ये मुलं आहेत ना आपले, त्यांना एक ठेवू शकतो आपण समजा एखादा तास सकाळी लवकर उठले तर. आणि आपल्याकडे असतात राहायला ते, त्यामुळे ते होऊ शकतं त्यांच्याकडे.
सूर्यनमस्कार घालायला काय हरकत आहे?
नाश्ता तर सकाळी 7:30लाच असतो.
तो जर चालते मग हे कसं झालं?
6:30 ते 7 करायला पाहिजे.
6:30 ते 7 अर्धा तास.
7ला सहस्त्र ना, 6:30 ते 7, 6ला दर्शन होते, 6:30 येतो आपण संस्था.
हा. बरोबर.
आसनाची आवश्यकता आहे. त्याच्याकरता भगवद्गीतेमध्ये 6वा अध्याय देवाने दिला.
हो, योगा करताच.
मग
<laughs>
समंकाय शिरोगिरम संप्रेक्ष नासिकाम प्रत्यक्ष अवगमन तेवढं त्याच्यामध्ये सांगितलं.
हो हो
योग म्हणजे काय, त्याचा अधिकार कोणता, त्याची आवश्यकता किती, 5व्या अध्यायामध्ये सांगून 6व्या अध्यायामध्ये भरपूर सांगितलं.
हो हो.
अध्यात्माला सुद्धा योगशास्त्र फार पोषक आहे,
थोडं ते मीटिंगमध्ये काल विशेष घ्यायला पाहिजे होतं,
काल घ्यायला पाहिजे होतं.
फार फार पोषक आहे म्हटलं.
लक्षात नाही राहिलं ते पुन्हा.
तरी आपण सांगितलं तुम्ही तर आपलं होऊ शकतं.
हो, करू शकतो.
सर्व आणि सर्व तरुण मुलं आहेत ना, यांना तर फार गरज आहे. तरी काही मुलं आपलं आपलं करतात घरी व्यायाम, काही काहींच्या सवयी आहेत घरच्या, पण सर्वांना सवय नाही.
करतात काय काय, जोर बैठका काढतात,
काही घरचे पैलवानच आहेत ना, त्याच्यामुळे ते करतात.
ते पाहिजे ना.
जोर बैठका काढतात काय काय.
म्हणजे मग जोग महाराज पैलवान होते ना, मग सगळे आसनान बिसनान शरीर बाबांना सुद्धा त्याच्यामुळे ती आवड होती,
मामासाहेब सुद्धा करायचं.
त्याची आवड होती म्हटलं.
हो
हो,
पुढे करता येते धीरे धीरे. जीवनाला जशा जशा चांगल्या राबवता येईल तेवढे राबवायच्या.
हो.
तुम्ही करता बाबा, अजून करता तुम्ही,
नाही आता इतकं सुटलं नाही करायचं,
हा, ते याच्यामुळे सध्या नाही तर बाबा करायचे की
तुम्ही करता
असं
पण ते पाहिजे मात्र.
पाहिजे
जे बाबा
थोडा थोडा खालचा व्यायाम करतो, चित्र मारताय याच्यामुळे राहिला. नाही तर थोडा व्यायाम मी बरेच वर्षापासून व्यायाम करतो.
करता. हो हो
स्नान झालं म्हणजे आपलं थोडा
थोडंसं.
नाही नाही पाहिजे योगशास्त्राचा. ऋषिकेशला सुद्धा योग निकेतनमध्ये आपल्यापेक्षा हे परदेशी लोक जास्त फायदा घेतात फार.
हो हो. परदेश लोक खूप खूप फायदा घेतात ते.
जसं तुम्ही म्हणाल तसं वागतात बरोबर.
हो हो.
ते पूर्ण इथून विद्या घेऊन तिकडे जातात विदेशात आपल्या सर्व योगाची.
जातात मग
रामदेव बाबाच्या इथे पण हजार एक विद्यार्थी आहेत, पण सर्व मल्लखांब वगैरे सर्व सर्व याच्यामध्ये निपुण आहेत.
योग निकेतन म्हणून नाही ना ऋषिकेशला, तिथे चालतं पाहिजे.
हां. हो, योगा निकेतन.
तिथले महंत बाबा 120 वर्ष राहिले. <laughs> ते योगनिकेतनचे.
वा, असं योगामुळं
हो, योगामुळेच प्राणायाम आदी करायचे.
120.
<laughs> खूप वृद्ध होते ते, फार नुसते त्यांच्या काड्या दिसायच्या. आत्ता गेले ते समजा 10 मध्ये गेले.
आपले तुकडोजी महाराजांसोबत एक महात्मा होते, 150 वर्ष वय.
हो
त्यामुळे आम्ही विवेकानंदाचे व्याख्यान ऐकले कोणाकोणाचे वगैरे.
150 वर्ष वय.
150 वर्ष
हो, योगामुळेच,
बापरे.
योगशास्त्र नाही, प्राणायामामुळे आयुष्य वाढतं.
योगामुळे वाढतं,
जी.
प्राणायामामुळे काय वाढतं?
आयुष्य वाढतं.
आयुष्य वाढतं. ते बघा की नाही.
होय,
हं,
बरोबर आहे. सर्व साफसफाई होते ना, ब्लॉकेज राहत नाहीत.
हं. चमत्कारच आहे, चमत्कारच आहे.
नाही, शास्त्र सांगते ना.
शास्त्र.
हो. चांगदेव महाराज त्याच्यामुळेच मग 1400 वर्ष होते.
हा, योगामुळेच.
योगामुळेच चांगदेव महाराज योगामुळे 1400 वर्ष जगले
नाही काय मग दुसरं काय साधन कोणतं?
आहे ना. वा.
योगी पुरुष मला इच्छा मरणी असू शकतो. जोग महाराज काय होते, इच्छा मरण आत्मा करायचे ना.
वा.
हो
शास्त्रामध्ये वेदातूनच आलेलं आहे ते.
हो,
हो
श्रुती कुठून आली? वेदातून.
वेदातूनच,
हो.
आणि पुराणे कुठून आले?
वेदातूनच,
वेद
पुराणे हे बरोबर रचनाचं कार्य व्यासनारायणाने केलं, पण मुळामध्ये आले कुठून?
वेदातूनच,
वेदातूनच. सगळं ज्ञान कुठून आले?
वेदातून.
हे जे सगळं पाणी दिसते कुठून आलं? समुद्रातून.
समुद्रातून झालं.
लगेच पटला, लगेच दृष्टांत दिला.
म्हणत बसा
हो हो,
किती.
पिण्यायोग्य पाणी झालं ते.
हो हो, बरोबर.
तसं वेद समजत नाही पण पुराण समजतात.
हां.
पण ईश्वरी योजना किती सुंदर आहे बा.
हो,
किती उन्हाळा तापला तर इंचभर कमी होत नाही समुद्र, आणि किती पावसाळा पडला तर इंचभर कमी होत नाही.
नाही नाही, वाढत नाही.
ईश्वराची शक्ती,
ईश्वर लीला आहे.
ईश्वराची शक्ती न लोंढावे.
समुद्री रेखा. ईश्वर काय केला पाहिजे?
मानलाच पाहिजे.
मानलाच पाहिजे.
हो.
नाही नाही.
लोक लोक माने का
मग
न माने काय
आता किती नद्यांचं पाणी सारखं कंटिन्यू चालूच आहे समुद्राला, प्रत्येक नद्याचं,
हो. काय गंगा नदी वाहते कसं
किती किती
गोदावरी, गंगा, यमुना, नर्मदा.
वायूने नाव भरी उगी नसावे, पावकी धावे
उगे नसावे.
वर्षा योजना.
वर्षावे, समुद्री मेघ.
रेखा लांडावे.
हं,
सूर्याला आज्ञा केली आहे रोज उगवलंच पाहिजे आणि ते लेट का
हं,
हो, एक मिनिट मागे पुढे होत नाही. <laughs>
हं.
रजा बिजा काय
मानावंच लागेल.
मानावंच लागतं.
हे नास्तिक लोकांचंच हे झालं होतं, काय विचित्र प्रकार झाला बा नास्तिक लोकांमुळे म्हटलं.
हो, खूप. हम्म.
हं.
आता एकाने गणित काढलेलं आहे, म्हणजे पाकिस्तानच्या लोकांना चांगलं जगता येत नाही, सारखं उलथा पालथे ना तेव्हा.
हो हो हो
मग त्याचं काय काय कारण आहे, म्हणजे त्याचं खानपान कोणतं आहे, पण जसं खानपान तशी बुद्धी आहे.
हो हो हो. बरोबर. सर्वांची बुद्धी भ्रष्ट आहे.
भारतीय लोकांचं खानपान कसं आहे, मग सद्बुद्धी आहे.
सात. वा.
आणि काही खाणारे माणसं आहे दुर्बुद्धी आहे.
दुर्बुद्धी.
खाण्यावर फार अवलंबून आहे. म्हणून भगवंतानी 17व्या अध्यायामध्ये आहाराचं वर्णन केलं.
जी,
हो.
बरोबर आहे.
आहार शुद्ध सत्वशुद्धी.
सत्वशुद्ध ध्रुवास्मृती.
मग ते मांस खाणाऱ्या माणसाला कुठं दया असते का?
नाही.
नाही नाही.
असं आहे ना ते.
बरोबर.
मांस म्हणजे काय, ते झाडाला लागलेलं आहे काय?
हं.
जीवाची हत्याच होते.
आणि काय धर्म असेल कोणाच माहिती. सणाला मांस खातात ते लोक,
हो.
कसलं मग सणाला?
सणाला त्यांचा सण असला की मासच
हां,
बकरी बकरी कशी बुद्धी राहील?
असते. कशी राहील?
म्हणजे राष्ट्र चांगलं चालू शकत नाही.
बरोबर आहे.
याच्यावर अवलंबून असतं खानपाना. त्याच्यात काय मांस खाणारे लोक तोडा मोडा झाडा हे काय, याच्याशिवाय दुसरी काय त्यांना.
हो. बुद्धी येत नाही तशी. आपला नेता शाकाहारी आहे, <laughs> पंतप्रधान शाकाहारी आहे. <laughs>
<laughs>
किती दुष्टपणा आहे. ज्या गायीचे किती उपकार आहे. रवी चंद्र गणा वृक्षा नदी गावश्च सज्जना, सगळे पंचद्रव्य कुणामुळे मिळते?
गावाष्ट गाई
काय वाया जाते ते.
काहीच
आणि अशा गाईला कापून तिचं मांस खाणं
खातात. निर्दयी पण आहे.
गोहत्या म्हणजे महान पाप आहे.
हो बाबा.
खरं आहे.
भगवान श्रीकृष्णाने सुद्धा काय राखल्या?
गाईला.
गायरा.
गोमाता म्हटलेलं आहे ना.
हो.
जन्म देणारी माता, जन्मभूमी माता, गो माता. बऱ्याच आपल्या संस्थेमध्ये गोरक्षण पूर्वी नव्हतं.
पुरी नव्हतं आता.
हे काय यार, 7-8 वर्षातच झाला.
हो.
पूर्वी कुठं होतं?
नव्हतं. बरे आहे गाई, 10-12 गाई आहेत चांगले. पवित्र वातावरण, शेण बिन असतं गाईचं मस्त.
हो हो.
तिथे गेल्या.
तर भागामध्ये पाहतो भरपूर गाई आहेत.
प्रत्येक असं
हो.
राजेंद्र दासकेकडे किती गाई आहे म्हणा, काय व्यवस्था आणि काय
लाखो गाई आहेत.
हो. तिकडं सेवेलाच महत्त्व आहे बाबा लय.
फार मजा. ते
ज्ञानाला एवढं महत्त्व नाही, पण सेवेलाच लय महत्त्व.
नाही नाही, सेवेला भक्ती.
रमेश भाई आहे, त्याच्याकडे किती लाख.
रमेश बाबा.
हां,
रमेश बाबा.
रमेश बाबाकडं.
रमेश बाबा लाखो गाई आहेत.
आम्ही भेटलो ना.
लाखो गाई आहेत त्यांच्याकडे. खूप मानतात ते.
चाऱ्याचा डोंगरच आहे तिथं, चाऱ्याचा डोंगर. चारा इतका असतो बाबा, डोंगरच वाटतो, भंडारा डोंगर इतका चारा.
हो ना, इतक्या गाईला
आणि नाही, लोकही काय करतात सर, ट्रकने चारा आणून देतात,
पाहिलं आम्ही.
आणून देतात.
देतात आणून.
ट्रकने आणून देतात.
तिथे ते देवाची लीलाच आहे. इतक्या गाई सांभाळणं सोपं आहे का?
हो. हो.
पण ते काही कमी पडत नाही.
नाही, लय भारी.
गाया कशा तंदुरुस्त आहेत.
बरसाना पाहिलं आम्ही.
हो, पांढऱ्या सर्व एका कलरचं.
लय मस्त.
आपल्या ह्याच्यामध्ये बालयोगी या बाबतीत चांगला होता.
बरं.
त्यांनी शेतच घेतलं एक
गोरख
हो, पंढरपूरला.
बालयोगीने चांगला तो गोशाळा केली बघा.
खूप सुंदर गोष्ट आहे.
आणि त्याच्याकरता हिरवा चारा पाहिजे, एक 8-10 एकर जमीन घेऊन टाकली, त्याच्यात चारा तयार होतो आणि भरपूर गाई बी हे केले आहे.
आहेत गाई.
नाही नाही, त्याच्यामुळे काय हे दूध दही वगैरे तर मिळतेच म्हणा हे, पण पुण्योत्पत्ती आहे ना,
हो.
पुण्योत्पत्ती आहे ना.
हो. त्याने ते अखंड नामाचं पण काढलं बाबा. पंढरपुरात पण अखंड नामजप असतो.
असं
12 महिने जसं आपला विना पहारा असतो ना, तसं पंढरपुरात अखंड रामकृष्ण हरीचं टाळावर.
हां.
टाळावर असतो.
आणि आळंदीला पण आहे,
आळंदीला पण आहे.
मंदिरात पण आहे.
त्यांच्या दोन्ही आश्रमात नाम साधनेवर.
आणि दिंडीमध्ये पण नामजपच असतो.
नामजपच करायचे.
आणि दिंडीत नुसतं रामकृष्णच असतं.
मग आमच्या जुरगावला काय 1932मध्ये मंदिर बांधलं, तेव्हापासून 4 पहारेकरी आहे. अजूनही पहारा काय आहे चालू आहे.
चालू आहे.
कुठं?
32 पासून.
नरखेडला का?
सीताराम
नरखेडला.
किती 1932 पासून हे पांडुरंग बाबा वैद्य वगैरे सगळे पायरी करीत.
नरखेडला हो.
मारुती मारुती.
पारे
अमृत बाबांनी सुरू केलं बाबा ते?
हा.
अमृत बाबांनी?
नाही नाही, अमृतबाबाच्या अगोदर.
असं का?
32ला.
बरं.
32 पासून चालू आहे.
हो.
म्हणजे 100 वर्ष होतील आता आणखी 5-7 वर्ष.
म्हणून वातावरण निर्मिती आपोआप होते.
हो.
सीताराम मला माहिती आहे.
हो.
हे तुमच्या काकड्या करता रांग लागते दुधाची. तर म्हणतो मला ते महाराज एक संधी द्या
12 महिन्याच्या पूजा आहेत, 365 दिवसाच्या महापूजा, 10 जण अभिषेक. इकडे काकडा 12 महिने असतो.
बोल बोदली बादलीने दूध घेऊन येतात.
दूध
काकडा इकडे चालू, इकडे देवाचा पांडुरंगाचा अभिषेक चालू, 12 महिने. बाबांच्या जन्मगावी गेलो होतो आम्ही.
देवाच्या सेवेमुळे ती शांती राहते ना परिसरात.
अन्नक्षेत्र सुद्धा आहे.
अन्नछत्र, पहारा, काकडा, दररोज काकडा, हरिपाठ.
हो बरं. मंदिरामध्ये.
तिथेच अमृत बाबांची समाधी.
रामचंद्र बाबाचा भाव फार तिथं भाग घेतो.
घेतात घेतात घेतात.
रामराव चांगला भाग घेतो. अमृतबाबांनी फार शिस्त लावून ठेवली होती.
अमृत बाबांनी शिस्त लावली.
आता तुम्ही दोन माणसं गेले तर बरं, एक दोन माणसं आलेले आहे बरोबर, तर मनुष्य नाश्ता घेऊन येईल. दुसऱ्या देवळ सोडून जाण्याचं काय, देवळ सोडून जाण्याचं काय नाही, काम नाही.
कोणी नवीन आपले गेले महाराज, जेवण येणार नाश्ता सगळं देवळातच, कुठे जायची गरज नाही. <laughs> ते हरिभाऊ तिथं प्रवचन करायला होते बरेच दिवस. <laughs> त्यांची तब्येत सुधारली हो तिथं <laughs> नरखेडला राहिल्या. जेवण, तूप बीप, नाश्ता, 2 टाइम जेवण, दूध, प्रवचन करायचं फक्त संध्या 4 ते 5 1 तास ज्ञानेश्वरीवर.
मग काय आता गावाचं. वा, रोज प्रवचन असतं.
हा करायचे ते हरिभाऊ. बाबांनीच पाठवलं होतं बोधे बाबा मारुती.
त्यांनी चातुर्मास पुष्कळ काढले होते बरं का.
हो काढलं.
ज्ञानवान होता,
हो, जगन्नाथ अण्णाच्या पाठाचे हरिभाऊ.
चांगल्या घराण्यातल्या होता.
हो बाबा. आता गावी असतात ते.
नाही वारला
नाही बा, घरी आहेत म्हणतात, गावी आहेत म्हणतात.
म्हणजे काय लोक काय सांगायचे, वारला म्हणे, असं म्हणे.
हरिभाऊ का?
हो, हरिभाऊ ना, बाहेर हरिभाऊ.
हो बाहेर आहे हरिभाऊ. <laughs> बरोबर आहे. घाटावरच झोपायचे, जो मला सप्त्यात मंडपातच झोपायचे, काकडं लागणार.
नाही, वारकरी घराण्यातला होता.
हो ना.
धुंडा महाराजांच्या लय वह्या त्यांच्याकडे लिहिलेल्या ज्ञानेश्वरीच्या, माहितल्या देत नव्हते.
बरं.
लय वह्या चैतन्य महाराजांनी मागितल्या होत्या.